मी सौ अनुपमा काटे सूर्यवंशी. खरं तर मी पिंपरी चिंचवड पुणे भागात एका कॉन्क्रीटच्या जंगलात राहणारी मुलगी आणि one B H K two B H K म्हणजे काय, आपली छोटी छोटी घरटी. आपण काय करू शकतो हो पर्यावरण संवर्धनासाठी? तेव्हा जेव्हा सर्च केलं तेव्हा लक्षात आलं की U N F C C म्हणजे United Nations Framework of Climate Change यांनी कार्बन फूटप्रिंट ही एक कन्सेप्ट मांडलेली आहे आणि त्याच्या अंतर्गत तीन कॅटेगरी येतात. पहिली म्हणजे इंडस्ट्रीज, दुसरी म्हणजे ॲग्रिकल्चर आणि तिसरी म्हणजे हाऊसहोल्ड, म्हणजे आपण सगळे. म्हणजेच आपण जो कचरा प्रोड्यूस करतो तो आपण नक्कीच कमी करू शकतो. त्यासाठी आपल्याला अश्मयुगातल्या मानवासारखं राहायची गरज नाही. ते कार्बन फूटप्रिंट काय आहे तेच मी तुम्हाला माझ्या उखाण्यातून सांगणार आहे. सावित्रीची लेक तू शिकली सवरलीस ना बाई, सावित्रीची लेक तू शिकली सवरलीस ना बाई, मग कार्बन फुटप्रिंट काय असतं ते पण समजून घे ना ताई. मग कार्बन फुटप्रिंट नक्की काय असतं ते पण समजून घे ना ताई. पाण्याचा थेंब न थेंब महत्वाचा, पाण्याचा थेंब न थेंब महत्वाचा, म्हणून तो थेंब न थेंब वाचवायचा मी आता बांधलाय तोरण. पाण्याचा थेंब न थेंब वाचवण्याचा मी आता बांधलाय तोरण. सेव्ह एनर्जी हेच माझं धोरण. घरातून बाहेर निघताना प्रत्येक खोलीतला लाईट फॅन बंद झालाय की नाही हे चेक करणं हेच आता माझं धोरण. घरातला कबाडी काडी कचरा, प्लास्टिक कागद या सर्वांना द्यायची आता रिसायकलची जोडी. घरातला कागद, प्लास्टिक, काच, कचरा या सर्वांना द्यायची आता रिसायकलची जोडी. घरात झाडे लावूया आणि त्यांचीच करूया गोडी. घरात ऑक्सिजन प्रोड्यूस करणारी, चोवीस तास ऑक्सिजन प्रोड्यूस करणारी इंडोवर झाडे लावायची आता करूया गोडी. एवढंच नाही हो, एवढंच नाही, पर्यावरण संवर्धनाचा घेतलाय आपण वसा, पर्यावरण संवर्धनाचा घेतलाय आपण वसा. सस्टेनेबल डेव्हलपमेंट हाच खरा विकास, सस्टेनेबल डेव्हलपमेंट हाच खरा विकास. पेट्रोल डिझेलच्या गाड्यांचे झालेत आपल्याला विकार, पेट्रोल डिझेलच्या गाड्यांचे झाले आहेत आपल्याला विकार. आता वापरूयात सार्वजनिक वाहनं आणि ई बाईक्स, आता वापरूयात सार्वजनिक वाहनं आणि ई बाईक्स आणि देऊ त्यांनीच आपल्या जीवनाला आकार. ई बाईक्स वापरून देऊ आपल्या जीवनाला आकार. पर्यावरण संवर्धनाची शपथ घेते तुम्हा सर्वांच्या साक्षीने, पर्यावरण संवर्धनाची मी शपथ घेते तुम्हा सर्वांच्या साक्षीने. सौभाग्यवती मी संकेतरावांची नाव घेते न चुकता आठवणीने.
धन्यवाद.